नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे एक खळबळजनक घटना घडली आहे. चारित्र्यावर संशय घेऊन नराधमाने पत्नीसह पोटच्या दोन मुलींना जिवंत जाळले. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील लांडगे असे आरोपीचे नाव आहे, तर लीलाबाई लांडगे मृत पत्नीचं नाव आहे. आईसह साक्षी लांडगे आणि खुशी लांडगे अशा दोन मुलींचाही आगीत होरपळून मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी आरोपी पतीला नगर तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. गेल्या काही दिवसांपासून पती पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याचा संशय दिवसेंदिवस वाढतच चालला होता. यावरून दोघांमध्ये आतापर्यंत अनेक वेळा भांडणं झाली होती. सोमवारी देखील दोघांमध्ये वाद झाला. हा वाद फार विकोपाला गेला. त्यामुळे रागाच्या भरात पतीने आपल्याच पत्नीची हत्या केली. इतकंच नाही तर नराधमाने पत्नीच्या आणि मुलींच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून त्यांना पेटवून दिले. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.